धगधगती आग ज्याच्या उरी, धगधगती आग ज्याच्या उरी, प्रत्येक अडथळा जो पार करी. धगधगती आग ज्याच्या उरी, प्रत्येक अडथळा जो पार करी, जोडीदार लाभेल ज्याला भारी, तोच होईल Hind Kesari. जोडीदार लाभेल ज्याला भारी, तोच होईल Hind Kesari. राम राम मंडळी, आता तुम्हा सगळ्यांना समजलंच असेल, अहो समजलं काय उमगलं बी असेल की हा व्हिडिओ कशासाठी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आहे खेळ पैऱ्यांचा सांगण्यासाठी आणि डायरेक्ट मुद्द्यालाच हात घालूया. पण अहो कसलं पैरे, अहो कसलं म्हणजे म्हणजे bailgada क्षेत्रातील सगळ्यात जास्त नावाजलं जाणारं मानाचं मैदान, जुनं आणि पारंपरिक मैदान, Hind Kesari मैदान म्हणजे पुसेगावचं Hind Kesari मैदान येत्या 16 तारखेला 16 डिसेंबरला रंगणार आहे. bailgada शर्यतीतील ज्याला आपण पंढरी म्हणतो अशा पुसेगावच्या मैदानाचा थरार म्हणजे जवळपास 1200 गाड्या पळणार आहेत, त्या 1200 प्लस गाड्या पळणार आहेत त्या खऱ्या अर्थानं. म्हणजे विचार करा, एवढ्या मोठ्या प्रमाणात मैदानामध्ये मग तुम्हाला गर्दी दिसणार आहे. आणि दरवर्षीच बघतो पुसेगावचं मैदान म्हणजे एक वेगळा उत्साह असतो, कारण प्रत्येक bailgada मालकाचं, चालकाचं असेल, बैलाचं सुद्धा स्वप्न असतं की पुसेगावच्या Hind Kesari मैदानाचा गुलाल स्वतःच्या नावावर करून घ्यायचा. त्याला कारण बी तसंच आहे मित्रांनो की जो बैल पुसेगावच्या हिंदकेसरीचा मैदानाचा गुलाल स्वतःच्या अंगावर लागतो ना ज्या बैलाला, तो बैल वर्षभर चांगल्या पद्धतीने नाव कमावतोच कमावतो. आणि हे एक म्हणजे एकमेव सत्य आहे. पण त्यामागं अजून एक सत्य असं बी नाही की आपण बघितलं की दरवर्षी पुसेगावच्या Hind Kesari मैदानामध्ये एक नवीनच जोड Hind Kesari आपल्याला भेटतो, हे पण एक सत्य आहे. म्हणजे ते जरी सत्य असलं तरी ह्यावेळेस अपवाद होऊ शकतो आणि नवीन म्हणण्यापेक्षा जुनाही भेटू शकतो आणि होऊ शकतो आपल्याला नवीन पण Hind Kesari जोडा आपल्याला म्हणजे पळताना दिसू शकतो. मित्रांनो, मागच्या वर्षी याच Hind Kesari मैदानामध्ये आपल्या सगळ्यांच्या जर लक्षात असेल तर खऱ्या अर्थानं bakasur आणि गोटचा सर्जानं जबरदस्त धाव घेतली होती, पण त्या गाडीला कडनं लागल्यामुळे थोडासा निकाल रेषेवर थोडीशी गाडी फॉल झाली होती आणि त्यामुळे बराचसा म्हणजे म्हणतात ना bailgada शौकीन नाराज झाले होते. आणि त्या मैदानामध्ये सरदार आणि रोमन या जोडीला प्रथम क्रमांकाचे मानकरी जाहीर केलं होतं आणि सरदार आणि रोमन पुसेगावच्या Hind Kesari मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे दावेदार होते मागच्या वर्षी. पण तरीही bakasur आणि Sarja तमाम bailgada शौकीनांच्या मनावर त्या मैदानाचा हिंदकेसरीचा ताज रोवून गेला आणि द्वादशम Hind Kesari म्हणून नावाजला, नावारूपाला आला bakasur. खऱ्या अर्थानं मित्रांनो, या मैदानामध्ये सुद्धा आपल्याला टॉप बैरा येते, ती टॉप पैऱ्यात भेटणार आहे आणि लढतीसुद्धा टॉप क्लास होणार आहे, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे. मित्रांनो, आता सरळ सरळ मुद्द्याला हात घालूया की ज्यासाठी तुम्ही आतुरलेले असता ते म्हणजे खेळ पैऱ्यांचा. आता यामध्ये सुद्धा बरेचसे धप्पे पडू शकतात, कारण आता bailgada क्षेत्रामध्ये धप्पे पडणं काही नवीन राहिलेलं नाही. कारण रोज कुठल्याही पण मैदानात जर आपण एखादा पायरा सांगितला तर प्रत्येक bailgada मालक तो पायरा गुपित ठेवतो आणि मैदानात आल्यावर एक वेगळाच धप्पा देतो. हरकत नाही मित्रांनो, तरी पण आपल्याला सांगणं गरजेचं आहे. व मित्रांनो, सुरुवात करूया आपण bailgada क्षेत्रातील सगळ्यात जुना जाणता आणि तगडा बॉस, ज्याला आपण सप्त Hind Kesari बॉस म्हणतो, असा सुंदर आपल्याला दिसणार आहे मुंबईच्या सुंदरसोबत.
म्हणजे हा पायरा सुरुवातीला सांगण्याचं कारण म्हणजे दरवेळी मी जेव्हा व्हिडिओ करतो सुंदरचा पायरा काय मला कळायला नसतोच, कुठंतरी ऐकलेला असतो, पण कन्फर्म मी सांगत नाही. आणि त्यामुळे काय होतं, लोकांच्या पहिली कमेंट असते की सुंदर द बॉसबद्दल तुम्ही का सांगत नाही. तर मित्रांनो, सुंदर the boss आपल्याला यावेळी मुंबईच्या सुंदरसोबत पळताना दिसणार आहे. म्हणजे विचार करा, एवढ्या ताकदीचा बैल सुंदर the boss, म्हणजे खऱ्या अर्थानं 8-9 वर्ष झाले bailgada क्षेत्रावर राज्य करणारा, धुमाकूळ करणारा सुंदर अजूनसुद्धा तरण्याबाण खोंडासुद्धा संगतीसुद्धा तेवढ्याच ताकदीने पळतो. आता यावेळी त्याला सुंदरची साथ लाभलेली आहे, त्यामुळे नक्कीच गाडी चांगल्या पद्धतीने पळेल असं आपण मानून चालूया आणि नक्कीच गाडीला चांगला वेग असेल. मित्रांनो, त्यानंतर माहिब्या, खऱ्या अर्थानं आता नुकतंच झालेल्या वडकीच्या Hind Kesari मैदानामध्ये माहिब्याला तुम्ही बघितलंच असेल, लेका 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 नाथखुळा नाथखुळा गाडी पळाली. म्हणजे खऱ्या अर्थानं माहिब्या असं जी लोकं म्हणले ना की तो थांबला आणि संपला, त्या सगळ्यांना अपवादांना म्हणजे बंद करून त्यानं सिद्ध केलं की माहिब्या संपणार नाही. कारण खऱ्या अर्थानं माहिब्याची ताकद तेवढीच आहे. बैल बघितल्या बघितल्या अंगावर असा काटाच येतो, असा हा माहिब्या आपल्याला दिसणार आहे. Sarja फॉर्च्युनरच्या मानकरी, म्हणजे गरीब घरचा बैल ज्या म्हणून जो नावारूपाला आला असा Sarja आपल्याला, ज्यानं लखन संगती फॉर्च्युनरचं मैदान गाजवलं, अशा सर्जासोबत महिब्या दिसण्याचे चान्सेस 99.99.9999% आहेत असं म्हटलं जाते. म्हणजे नक्कीच मजा येणार आहे, धुमाकूळ येणार आहे की एक जुनं मातबर बैल आणि एक तरणबांड खोंड जेव्हा एक नावारूपाला येतील आणि मैदान गाजवतील, नाथखुळा का म्हणणार आहे, नाथखुळा मित्रांनो नक्कीच. त्यानंतर मित्रांनो, मागच्या वर्षी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्या मैदानामध्ये जिथं सरदार आणि रोमननं मैदान गाजवलं होतं, त्याच मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकावर एक गाडी उतरली होती, ती म्हणजे बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह Mathur आणि त्याच्या जोडीला त्या मैदानात होता कॉकटेल, बरोबर. त्यांनी ते मैदान नक्कीच गाजलं होतं आणि थोड्याशा फरकानं का होईना, नाही तर गाडीनं त्या मैदानसुद्धा म्हणजे Hind Kesari जो किताब होता तो स्वतःच्या नावावर केला होता. त्याच वर्षी आधी म्हणजे वडकीच्या मैदानात Mathur आणि शिरसोडीच्या रायफलनं गाजवलेलं, पुन्हा लगेच कॉकटेल संगती पायरा झाला आणि कॉकटेलच्या मैदानासोबतसुद्धा आपण पुसेगावच्या मैदानात म्हणू शकतो की जबराट गाडी पळालेली, म्हणजे मुंगाट गाडी पळालेली खऱ्या अर्थानं Mathur ची आणि कॉकटेलची. पण पहिला नव्हता, पण दुसऱ्या क्रमांकावर त्यांना समाधान मानावं लागलं होतं. पण हरकत नाही, bailgada क्षेत्र आहे तर काहीही होऊ शकतं आणि निकाल कधीही बदलू शकतो, औपचारिकता असते ती, त्यामुळं नक्कीच आपल्याला नवीन नवीन चेहरेसुद्धा उजेडात यायला मिळतात, तशी आपल्याला रोमन आणि सरदारच्या रूपात मिळाले होते. मित्रांनो, मग यावेळीसुद्धा Mathur चा पायरा हा टॉप क्लासच असणार आहे आणि त्यामुळं नुसता टॉप क्लास नसणार आहे तर नुसता तरणा बाण नवीन खोंड, ज्याला आपण म्हणू शकतो की या bailgada क्षेत्रावर अधिराज्य गाजवायला सज्ज झाला असा घोटकरांचा Sarja आणि बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह Mathur आपल्याला एकत्र दिसणार आहे. लेका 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 नाथखुळा नाथखुळा म्हणजे खऱ्या अर्थानं पायरा असावा तर ह्यो असा म्हणलं तर वावं ठरणार नाही. म्हणजे आपण नेहमी वारंवार म्हणतो की bailgada क्षेत्रामध्ये दोन तरणीबाण खोंडा येते जी नावारूपाला यायला लागली ती म्हणजे कारुंडेकरांचा चिक्या आणि घोटकरांचा Sarja, जी म्हणजे ज्या मैदानात जाते त्या मैदानात गाजवते ते. आता असा हा घोटकरांचा Sarja आपल्याला Mathur संगती जर दिसतो या तर नक्कीच एक नंबर काम होणार आहे असं माझं वैयक्तिक तर मत आहे. तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट करून सांगा की Mathur बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह Mathur आणि घोटचा Sarja कशी गाडी पळेल. तुम्हाला माहिती आहे वडकीच्या मैदानातसुद्धा गाडी चांगली पळाली होती, चांगला टॉपचा पायरा होता खऱ्या अर्थानं चिमण्यासोबत. पण नक्कीच त्या मैदानामध्ये सचिन आणि लक्ष्य यांचं कौतुक तेवढ्या ताकदीनं करावं. म्हणजे सचिन आणि लक्ष्य जी आदत खोंड होती त्यांनी वडकी मैदानात Mathur आणि चिमण्याला सुद्धा मात देत फायनलचा प्रवास गाठला होता. त्यांचं कौतुक. म्हणजे चिमण्या आणि Mathur ची गाडी चांगली पळाली, पण खऱ्या अर्थानं त्यालाही वरचढ गाडी पळाली ती म्हणजे सचिन आणि लक्षाची गाडी. मग आता जसं Mathur आणि गोटचा Sarja पायरा आहे तसाच सचिन आणि लक्षा हा जो पायरा आहे शाहिदभाई नातेपुते यांचा सचिन आणि त्याच्यासोबत जो लक्ष होता हा आदतचा जो पायरा होता त्या मैदानामध्ये वडकीच्या, तो जसाच्या तसा आपल्याला या मैदानामध्ये बघायला मिळू शकतो. म्हणजे पुसेगावच्या Hind Kesari मैदानामध्ये सचिन आणि लक्षा, खऱ्या अर्थानं क्रिकेटमध्ये जसं सचिननं नाव कमवलं गाजवलं असा त्याला आपण गॉड ऑफ क्रिकेट म्हणतो असा सचिन, त्याच नावाचा बैल जेव्हा bailgada क्षेत्रात येतोय आणि तो पण बैल तसंच नाव गाजवायला लागला आहे तर नक्कीच मजा यायला लागली सचिनला सुद्धा पळताना बघताना. म्हणजे आपण एक सचिन बघायचो क्रिकेटच्या मैदानात पळताना तेव्हा पण अंगावर रोमांच म्हणजे रोमांच यायचा, तोच रोमांच आपल्याला आता पुन्हा एकदा ह्या सचिनला पळताना सुद्धा बघायला दिसतोय दिसतो असं माझं वैयक्तिक मत. सचिन आणि लक्षात त्या दिवशी पण वडकीला कशी गाडी पळाली ते सांगा. आणि आता जर पुसेगावला हाच पायरा जवळपास म्हणते ती फिक्स आहे, जर हाच पायरा फिक्स असला तर मग नादच खोळा. तुम्हाला काय वाटतं कशी पळेल गाडी? टॉप ना? अहो टॉपच पळणार, नादच नाही. मित्रांनो नक्कीच या bailgada क्षेत्राला खऱ्या अर्थाने एक चांगलं रूप देण्यासाठी जो माणूस धडपडला आणि जो खऱ्या अर्थाने मी सुद्धा त्यांना या bailgada क्षेत्रातील माझं वैयक्तिक स्थान मोठं मोलाचं देतो असे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा म्हणजे ना काळीज वेगाचा शेवट Sarja खऱ्या अर्थानं वडकीच्या मैदानामध्ये चमक दाखवू शकला नाही, पण तो मैदानात हारला काय जिंकला काय तो मनात काळीज करूनच राहतो नेहमीच, कारण तो वेगाचा शेवट आहे. आणि मी नेहमी वारंवार एक वाक्य म्हणतो की तू वेगाचा शेवट Sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. कारण मी या bailgada क्षेत्रात खऱ्या अर्थाने व्हिडिओ बनवायला रणजित निंबाळकर सरांनी सर्जापासून सुरुवात केली होती, म्हणून मी नेहमी वारंवार म्हणतो की तू वेगाचा शेवट Sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे, Sarja तुला थांबायचं नाही, Sarja तुला थांबायचं नाही. हाच Sarja आपल्याला या मैदानातसुद्धा बादलसोबत, वाटेगावकरांच्या बादलसोबत पळताना दिसू शकतो असं म्हटलं जातंय. आणि कोण म्हणते सासवडकरांचा बादल असेल, मग आता बादल आहे असं तर कन्फर्म आहे, मग सासवडचा बादल आहे की वाटेगावकरांचा बादल आहे हे कन्फर्म होईल होय का मग पुन्हा एकदा मानघरचं वादळ त्याच्यासोबत वादळ करायला गाजवायला सज्ज होईल हे पण आपल्याला मैदानात कळेल. पण यामध्ये अजून 100% फिक्स नाही, पण नक्कीच जेव्हा जेव्हा सर्जाचं नाव घेतो तेव्हा रणजित निंबाळकर सर यांचं नाव मनापासून आपसूक येतं. पण हे नाव जेव्हा मी घेतो त्यावेळी खऱ्या अर्थानं तेवढाच इमान इतबानं खऱ्या अर्थानं एका माणसाचं नाव आवर्जून घ्यावं वाटतं, ते म्हणजे पैलवान अभिजित भैया पवार. कारण खऱ्या अर्थाने bailgada क्षेत्रात त्यांनी जरी एवढ्या मोठ्या रकमेचा बैल जरी विकत घेतला असला तरी पण ते अजूनसुद्धा रणजित सरांचं नाव चिठ्ठीवर टाकतात, सर्जावर त्यांचं नाव जोडतात, त्यासाठी त्यांनासुद्धा मानाचा मुजरा. खरंच एक मोठं काम करतायत अभिजित भैया पवार यांच्यासाठी. मित्रांनो खरंच या bailgada क्षेत्रामध्ये Sarja आणि सासवडचा बादल असो किंवा मानघरचा वादळ असो किंवा मग वाटेगावकरांचा बादल असो, कोणीही असो, नक्कीच गाडी चांगली पळावी आणि एक चांगला गुलाल मिळावा. कारण पुसेगावच्या Hind Kesari मैदानाचा गुलाल मिळावा हे रणजित सरांचं स्वप्न होतं. मला अजून आठवतं कोळ्याच्या मैदानात तेव्हा त्यांची बाईट घेतलेली आम्ही, त्या मैदानात त्यांनी एकच इच्छा व्यक्त केलेली की मला एकदा नाही म्हणजे सर्जाला आपल्याला याचा म्हणजे काय म्हणतात ते पुसेगावचा हिंदकेसरीचा गुलाल घेतलेला बघायचं होतं. मग नक्कीच ते त्यांचं स्वप्न या मैदानात पूर्ण व्हावं असं सुद्धा एक मला एक मनापासून वाटतंच वाटतं. बघूया काय होते ते. त्यानंतर मित्रांनो Sarja टेंटेन सरकार, म्हणजे खऱ्या अर्थानं जशी दोन नावं घेतली की Sarja गोडचा आणि चिक्या, त्यासोबत Sarja टेंटेन पंढरीशेठ फडके यांच्या दावणीला असलेला Sarja तो सुद्धा आता नावारूपाला यायला लागला आहे. नुसता नावारूपाला यायला नाही, ज्या मैदानात जातो त्या मैदानात धुमाकूळच करतोय. असा Sarja टेन आपण नुकतंच बघितलं असेल, चिमण्या संगती धावून सुद्धा त्यानं मैदान गाजवलं होतं. म्हणजे एक नंबर, म्हणजे असं एक नंबर एक नंबरच गाजवलं. असा Sarja टेन आपल्याला लखनसोबत दिसणार आहे. म्हणजे फॉर्च्युनरच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, त्यानंतर वडकीच्या हिंदकेसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी, असे टॉपचे हत्यार जी होती अशी घेऊन पळणारा आपल्याला जो Sarja टेन आहे तो पण या मैदानामध्ये, पण त्याचा पायरा अजून तळ्यात मळ्यातच चाललेला आहे. असं म्हटलं जातं आहे की Sarja टेनचा पायऱ्याचा अजून कन्फर्म होण्यात झाले, पण तो सुद्धा तेवढ्याच ताकदीने पळताना दिसेल. मग जर लखन नसेल तर मग लखनबरोबर आपल्याला शेवाळाबांचा पाखऱ्यास या मैदानातसुद्धा जसंच्या तशा पायऱ्यात दिसू शकतो. म्हणजे ह्या तिघामध्ये जरा हे चाललं आहे की Sarja टेन लखन आणि शेवाळ्याबांचा पाखरे यामधलाच कुठला तर पायरा असण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहेत असं म्हटलं जाते. बघूया, ते पण आपल्याला लवकरच कन्फर्म होईलच होईल, मैदानाच्या आदल्या दिवशीपर्यंत कळेल किंवा मग मैदानात गेला तर धप्पे पडणारच आहेत मित्रांनो नक्कीच. यानंतर मित्रांनो bailgada क्षेत्रातील छत्रपती संभाजीनगर करून आलेली बरीच बैलं नाव कमवतात. तसंच आपल्याला शाकीरभाईंचा एक बैल आहे चिमण्या, जो कळंबीकरांच्या नावावर पडतो. चिमण्या खऱ्या अर्थानं ज्या मैदानात जातो त्या मैदानात तो गाजवतो गाजवतो. नुकतं सातबाराचं जे मैदान होतं ते सुद्धा त्यानं गाजवलं होतं. असा चिमण्या आपल्याला पाखऱ्यासोबत पण नाव यायला जोडायला लागले त्यांचं, म्हणजे शेवाळबांच्या पाखऱ्यासोबत नाव जोडायला लागले त्यांचं, त्यामुळे तिथंसुद्धा दिसू शकतो अशीसुद्धा चर्चा लागली. म्हणजे यातमध्ये थोडंसं कन्फ्युजन खूप आहे की लखन आणि Sarja टेन टेन आणि चिमण्या आणि पाखऱ्या, म्हणजे यामध्ये जरासं ट्विस्ट पडणार आहे. आपण शक्यतो ह्या चारमध्येच आपापसात पायऱ्याचा होणार आहे असं म्हटलं जातं आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका, ज्याला आपण या bailgada क्षेत्रातील देव म्हणतो, असा द्वादशम Hind Kesari bakasur. खऱ्या अर्थानं bakasur साठी खूप Hind Kesari मैदानाचा जो गुलाल आहे तो बऱ्याच दिवसापासून हुलकावणी देतोय आणि तो या पुसेगावच्या मैदानाच्या माध्यमातून पुन्हा एकदा मिळावा अशी इच्छा आहे. कारण या वडकीच्या मैदानातसुद्धा महाराजसोबत जबरदस्त गाडी पळाली गटाला, सेमीफायनलला खऱ्या अर्थानं गाडी पळायला पाहिजे होती, पण सेमीफायनलला Mathur आणि ते एकाच जेव्हा सेमीफायनलमध्ये आले तेव्हा त्यांनी गाडी पण कडनं लागली होती आणि त्यांचं ठरलंही होतं पहिल्या याच्यानुसार, आणि महाराजलासुद्धा थोडी दुखापत झाली होती, अशी बरीचशी कारणं होती, त्यामुळे bakasur ला सेमीला पळवलं नव्हतं. पण नक्कीच जरी पळवलं जरी नसलं तरी पण bakasur नं लोकांची मनं मात्र जिंकली होती, हे मात्र नक्कीच नक्की, कारण तो ज्या मैदानात जातो तो मन जिंकतोच जिंकतो. त्यामुळं bakasur आपल्याला यावेळीसुद्धा टॉपच्या पायऱ्यातच दिसणार आहे, ते म्हणजे कारुंडेकरांचा चिक्या. हा पायरासुद्धा बऱ्याच दिवसापासून चर्चेत होता, त्यामुळे कारुंडेकरांचा चिक्या आणि bakasur हा पायरा आपल्याला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दिसेल दिसेल. म्हणजे आपण जर आत्तापर्यंत एक फ्लॅशबॅक टाकला तर असले टॉपचे पैरे झालेले आहेत, म्हणजे ज्यामध्ये आपण सुंदर the boss आणि सुंदर मुंबईचा, त्यानंतर Mathur आणि गोटचा Sarja असेल, माहिबे आणि Sarja जो फॉर्च्युनरच्या मैदानाचा मानकरी असेल तो असेल, आपला जो आपण काय म्हणतो साखरवाडीकरांचा बावरे आणि हरण्या असेल, त्यानंतर सचिन आणि लक्षा, खऱ्या अर्थाने ही जोडी आदत जोडी पण जबरदस्त होती, ती जोडी असेल, Sarja टेनटेन आणि लखन किंवा मग चिमण्या आणि पाखरे यामध्ये चारीमध्ये जरासं कन्फ्युजन आहे ती असेल, Sarja आणि सासवडचा बादल असेल आणि bakasur आणि कारुंडेकरांचा चिकी असेल, यामध्ये नक्कीच मजा येणार आहे, रंगत येणार आहे. तुम्हाला काय वाटते, तुमच्यापर्यंत एखादा पायरा जर कळाला असला, म्हणजे अजून बरेचसे बैल आहेत ज्यांचे पैरे कळायचे आणि ते त्यातली बैलंसुद्धा मैदान गाजू शकतात, ज्यामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका सातारा एक्सप्रेस हरिण बलमा असेल, त्यानंतर सुंदर असेल, साई असेल, रायफल 8181 असेल, शिरसोडीची रायफल असेल, एक ना अनेक असे बैल आहेत आणि खरंच त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो. एवढे पैरे काढले त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो आणि नवीन चेहरा जरी कुठला उजेडात आला तर त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो, कारण अजून बरेच चेहरे आहेत, जसे राजा सम्राटसारखी जोडी पण असेल, अर्जुन असेल, कारण हे bailgada क्षेत्र आहे तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं असं आपण वारंवार म्हणतो. त्यामुळे नक्कीच काही होऊ शकतं, पण या काही होत असलं तर Hind Kesari जो मान मिळवायचे त्यासाठी एकाच जो गोष्टीची साथ लागते, ती म्हणजे आपण जसं सुरुवातीलाच म्हटलं की धगधगती आग ज्याच्या उरी प्रत्येक अडथळा जो पार करी, धगधगती आग ज्याच्या उरी प्रत्येक अडथळा जो पार करी, जोडीदार लाभला ज्याला भारी तोच होईल Hind Kesari, तोच होईल Hind Kesari. राम राम.